नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण माहिती घेणार आहोत कापूस पिकाचं खत व्यवस्थापन, अर्थात दुसरं खत व्यवस्थापन. दुसरं खत व्यवस्थापन कधी करायचं आहे, का करायचं आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे हे आपण आजच्या एवढ्यामध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आता हा जो प्लॉट आहे हा साधारण 1.5 महिन्याचा झाला आहे. आता लगेच याला खत व्यवस्थापनाची गरज नाही, कारण याचं ऑलरेडी पहिलं खत व्यवस्थापन नुकतंच झालेलं आहे. नुकतंच म्हणजे साधारण 10 दिवस होऊन गेलेत. तर आता दुसरं खत व्यवस्थापन करताना आपल्याला काय केलं पाहिजे किंवा काय टाकलं पाहिजे आणि ते का टाकलं पाहिजे हे थोडक्यात समजून घेऊ. शेती कोणती आहे, कशी आहे, त्याची गरज काय आहे, आपल्या पिकामध्ये कशाची कमतरता आहे, कोणते घटक जास्त आहेत हे पण समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपल्याकडे जर सॉईल टेस्टिंगचा जर सॉईल टेस्ट केलेली असेल, त्याचा जर नमुना असेल तर आपल्याला एक समजून जाईल की आपल्या जमिनीमध्ये काय जास्त आहे, काय कमी म्हणजे कशाची कमतरता आहे, त्याची कमतरता कशी भरून काढता येऊ शकते हे आपल्याला समजेल. तर आज आपण पाहूयात की खत व्यवस्थापन नक्की कोणतं करायचं आणि का करायचं आहे. तर कापूस तुमचा जर साधारण 55 दिवस किंवा 55 दिवसाच्या पुढे जर गेला असेल, अजून तर गेलेला नाही आहे परंतु आता जाईलच, तर गेलेला असेल तर हे खत व्यवस्थापन तुम्ही नक्की करा. जर तुम्ही हा डोस अगोदर वापरला असेल तर दुसरा तुम्ही कोणताही घेऊ शकता. त्याच्यामध्ये असं कंपल्शन नाही की दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये हाच घेतला पाहिजे, कारण दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये किंवा पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये आपल्याकडं भरपूर पर्याय अवेलेबल असतात. फक्त आपण काय की ते वापरत नाहीत किंवा आपल्याला त्याला एक मार्गदर्शकाची गरज असते. तर दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला 8-21-21, 9-24-24, 10-26-26 पैकी कोणतेही खत आपण वापरू शकतो किंवा 12-32-16 सुद्धा घेऊ शकतो. आपण याच्यामध्ये 18-46 सुद्धा दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये घेऊ शकतो. परंतु जर 18-46 आपण घेतलेलं असेल तर एक बॅग MOP आपल्याला घेणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला एक संयुक्त खत तयार करणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये नत्राची कमी असली पाहिजे, फॉस्फरस चांगल्या प्रमाणात असलं पाहिजे आणि पोटॅशसुद्धा चांगल्या प्रमाणात असलं पाहिजे. म्हणून आपण 10-26-26चं रिकमेंडेशन जे आहे हे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये असतं. जर तुम्ही 9-24-24चा जर वापर केला तर त्या ठिकाणी तुम्हाला मिक्स मायक्रोन्यूट्रिएंटसुद्धा त्याच्यामध्ये पाहायला मिळतात. तर वापरताना शक्यतो हे खतं वापरा जेणेकरून एक चांगला रिझल्ट आपल्याला त्याच्यामध्ये मिळतो. किंवा तुम्ही याच्या पलीकडे 14-35-14 किंवा 14-48 प्लस MOP अशी खतंसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये निवडू शकता. बंधन कोणतंच नाही मित्रांनो, तुम्हाला जे अवेलेबल होतंय ते तुम्ही निवडा. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, जर आपल्याकडे फक्त NP असेल आणि केचं फॉर्म्युलेशन म्हणजेच आपल्याला पोटॅश दुसरी बॅग वापरायची आहे, तर अशा परिस्थितीमध्ये साधारण आपला डोस जो आहे हा 150 किलोपर्यंत जाऊ शकतो. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपली शेत चांगली, आपली जमीन चांगली आहे, आपल्याकडे उत्पन्न चांगलं निघू शकतं, तर तुम्ही 150 किलोचा फॉर्म्युला वापरा. जर तुमची जमीन अतिशय चांगली आहे, ऑर्गॅनिक कार्बन चांगला आहे, दरवर्षी तुम्ही 2 खत व्यवस्थापन साधारण जरी केले तरी तुम्हाला 15 क्विंटल प्लस उत्पन्न होतं, तर मग तुम्ही साधारण 10-26-26, 9-24-24, 8-21-21 किंवा 12-32-16, 14-35-14 अशा बॅगसुद्धा वापरू शकता आणि त्याच्यातून उत्पन्न चांगल्यापैकी काढू शकता.
आता खत व्यवस्थापन किती करायचं आहे, तर NPK जर तुम्ही एक सिंगल बॅग वापरत असाल तर 2 बॅग आपल्याला एकरी इथं वापरायचे, म्हणजे 100 किलो NPK वापरायचं आहे. किंवा जर तुम्हाला तुमच्या जमिनीला खाद्याची चांगली गरज असेल आणि खाद्य जेवढं देऊ तेवढं जर तुम्हाला उत्पन्न चांगलं निघत असेल तर 1840 किंवा 1448 आणि प्लस एक बॅग MOP, म्हणजे साधारण हा डोस तुमचा 150 किलो जातो. आता याच्या पलीकडे जर तुम्ही पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट दिलेलं असेल तर दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये फक्त मॅग्नेशियम सल्फेट एक बॅग म्हणजे 25 किलो आणि एक बेन्सल्फ 10 किलो असं एक 35 किलो अतिरिक्त खत टाकायचं आहे. म्हणजे 100 किलो प्लस 35 किलो असा 135 किलोचा डोस आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचा आहे. आता मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो घेऊन परत बेन्सल्फ का घ्यायचं, हा एक प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांचा असतो किंवा येऊ शकतो. तर हे याच्यासाठी की त्याच्यामध्ये मॅग्नेशियम आणि सल्फर हे दोन्ही घटक आपल्याला पाहायला मिळतात. मॅग्नेशियममुळं काय होणार आहे की जी काही हरितद्रव्य पिकांची आहेत ही व्यवस्थित होणार आहेत, परिणामी आपल्या पिकावर काळोखी चांगली राहणार आहे. त्यासोबत मॅग्नेशियमची कमतरता आपल्याला त्याच्यामध्ये दिसणार नाही. कारण बराच वेळा काय होतं की साधारणतः कापूस आपला 70 दिवसाच्या पुढे गेला की त्याला मॅग्नेशियमची डेफिशियन्सी आपल्याला पाहायला मिळते, त्यामुळे त्याची डेफिशियन्सी राहणार नाही. सोबत सल्फरचा जो काही फायदा आहे तर मुळात न्यूट्रिशन अपटेक करणं, बुरशीला लांब ठेवणं, झाडाची प्रकाश संश्लेषण क्रिया वाढवणं आणि जे काही खाली मटेरियल आहे किंवा जे काही न्यूट्रिशन आहे ते पूर्णपणे झाडाला अपटेक करून झाडाची ग्रोथ व्यवस्थित ठेवणं हे सल्फरचं काम आहे. म्हणून आपल्याला सुरुवातीच्या कालावधीमध्ये म्हणजे जेव्हा आपण सल्फर टाकतोय तेव्हापासून काही दिवसांमध्ये आपल्याला मॅग्नेशियम सल्फेटचा वापर होतो. त्यासोबतच ज्यावेळेस आपला कापूस साधारण 90 दिवसाच्या पुढे जातो आणि आपल्या झाडाला बोंड तयार व्हायला लागतात तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सल्फर त्यावेळेस बेंटोनाईटचं अतिशय चांगल्या प्रमाणात रिझल्ट येतो. असं का, तर सल्फरचं मूळ काम काय आहे तर बियाण्यांमध्ये तेलाचं प्रमाण वाढवणं. आता सरकी जी आहे तर ही सुद्धा एक तेलबी आहे आणि तेलबियाचं वजन वाढवण्यासाठी आपल्याला सल्फर अतिशय महत्त्वाचा घटक त्या ठिकाणी असतो. म्हणून आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट पण वापरायचं आहे आणि 10 किलो सल्फर पण एकरी वापरायचं आहे. यामुळे आपल्याला जी काही बोंड आपली लागतात तर त्यांचं वजन वाढतं. मी मागच्या 2 वर्षापासून मित्रांनो तुम्हाला बोंडाचं वजन करून दाखवतो. का माझी बोंड 7 ते 9 ग्रॅम भरतात, तर त्याच्यामध्ये सल्फरचा योग्य प्रमाणात वापर केलेला असतो आणि तुम्हाला सुद्धा तेच करायचं आहे, सल्फरचा चांगल्या प्रमाणामध्ये वापर करायचा आहे आणि जमिनीच्या अनुसरून करायचं आहे, जेणेकरून आपल्याला पुढे जाऊन अडचण येणार नाही. कारण बरेच शेतकरी काय करतात की माहिती नसतं त्याच्यामुळे सल्फरचा वापर करत नाहीत, दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये पहिल्याच खत व्यवस्थापनामध्ये करून बसतात. दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये करणं अतिशय गरजेचं आहे, कारण दुसऱ्या खत व्यवस्थापनानंतर आपलं तिसरं खत होतं किंवा होतही नाही. मग तिसरं खत व्यवस्थापन जर होत नसेल तर अशा वेळेस बोंडाची सरकी वाढवण्यासाठी, सरकीचं वजन वाढवण्यासाठी आपल्याला सल्फर गरजेचं आहे आणि ते द्यायला पाहिजे. जर ते नाही गेलं तर बोंड जे आहे तर आपलं साधारण बोंडाचं वजन 5 ते 6 ग्रॅम भरेल, जिथं आपल्याला साधारण 7 ते 8 ग्रॅम भरायला पाहिजे. म्हणजे हे 8 ते 9 ग्रॅम जे आहे हे नक्कीच थोडं बोंड जे आहे तर हे ओलं राहतं पावसामुळे, परंतु वजन त्याचं चांगलं राहतं आणि अशामध्येच आपलं यील्ड जे आहे तर हे वाढून जातं. त्यामुळं लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्याला खत व्यवस्थापन करताना हे खत व्यवस्थापन करणं अतिशय गरजेचं आहे. आणि तुम्ही नक्की कोणतं खत व्यवस्थापन करता मला नक्की सांगा आणि माझं खत व्यवस्थापन जर तुम्ही केलं नसेल तर नक्कीच एकदा करून पहा आणि यावर्षी तुम्हाला कापूस कसा निघतो ते मला नक्की कळवा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.